भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील डोकेसरांडी ते ओपारा हा अवघ्या अर्धा किलोमीटरचा रस्ता आज मृत्यूचा सापळा ठरत आहे. ग्रामस्थ अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करताय. रस्त्यावरील प्रत्येक पाऊल म्हणजे जणू अपघाताचं आमंत्रणच. खड्ड्याच्या खाणीने भरलेला हा रस्ता जीवघेणा ठरत असून अपघाताची मालिका थांबायचं नाव घेत नाही. सुदैवानं अजूनपर्यंत जीवितहानी टळली, पण एखाद्याचा बळी गेला तरच का प्रशासन जागे होणार, हा सवाल आता प्रत्येक गावकऱ्यांच्या ओठांवर आहे. ग्रामस्थांचा संताप उफाळून आलाय. डोळ्यात अश्रू, मनात वेदना आणि ओठांवर प्रश्न, आम्ही कसला गुन्हा केला आहे का आम्हाला रोज खड्ड्यातून प्रवास करून प्राण पणाला लावा लागतो? गावकऱ्यांचा जीव इतके स्वस्त आहेत का? ग्रामपंचायतीने वेळोवेळी सार्वजनिक बांधकाम विभाग, आमदार, जिल्हाधिकारी यांच्याकडे वारंवार पत्र लिहून रडगाणं गायलंय, पण अधिकारी बहिरे तर सत्ताधारी मोकाट. त्या पत्रांचं काय झालं? कैराच्या टोपलीत फेकलं गेलं. शासन एका बाजूला, गाव तिथे रस्ता म्हणत गाजावाजा करते, पण वास्तव्यात गावकऱ्यांना आजही चिखलातून पाय तुडवत खड्ड्यांमध्ये जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. या खड्ड्यांनी गावकऱ्यांच्या सहनशीलतेचा अंत केला. ग्रामस्थांचा संतप्त प्रश्न आता आकाशाला भिडतोय. नेमकं किती बळी हवे आहेत रस्ता दुरुस्तीसाठी? किती अपघात झाले की प्रशासन जागं होईल? आमच्या जीवाची किंमत नसेल तर ते तरी सांगून टाका. डोकेसरांडी-ओपारा रस्ता म्हणजे आज मृत्यूचा रस्ता. ग्रामस्थांनी इशाराच दिलाय, आता रस्ता दुरुस्ती केली नाही तर तीव्र आंदोलनाशिवाय पर्याय नाही. Garja Maharashtra twenty four news करता सुधीर शिवणकर, लाखांदूर, भंडारा.